प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये ज्या घटना घडतात ह्या घटना प्रारब्धानुसार घडतात, म्हणजेच कर्म आणि कर्मानंतर प्रारब्ध. आणि ह्या ज्या घटना आहेत कुणालाही चुकत नाहीत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा प्रारब्धाचा भोग हा भोगावाच लागतो, त्या पद्धतीनेच घटना घडतात. आणि याच्या बाबतीत सुंदर अशा आम्ही तुम्हाला दोन गोष्टी सांगणार की प्रत्यक्षात देवादेव महादेवांना सुद्धाही चुकलं नाही, त्याच्या बाबतीत एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू हा निश्चित होतो, परंतु ज्याचा जन्म होतो त्या जन्माच्याच वेळी मृत्यूची तारीख ही निश्चित लिहिलेली असते, त्याचा टायमिंग लिहिलेला असतो, किती वेळानं होईल, किती तासानं होईल, किती मिनिटाने होईल आणि किती सेकंदाने होईल आणि कोणत्या जागेवरती होईल, हे जन्माच्याच वेळी सगळं लिहिलेलं असतं. आता हे काही लोकांना विज्ञानाच्या युगामध्ये हे पटणार नाही, परंतु मित्रांनो ह्या ज्या घटना घडतात त्याचा नीट विचार जर केला आपण की एखाद्या माणसाचा मृत्यू बाबा इथं का झाला, आत्ता होता आणि तिथं कसा गेला हो, आणि त्याच ठिकाणी मृत्यू झाला. तर मित्रांनो ह्या सगळ्या घटना ह्या घडणाऱ्याच असतात. सुंदर असे ते कशा घडतात त्यासाठी दोन गोष्टी आपण नेहमी ऐका, आणि जर आवडली ना ह्या दोन्ही गोष्टी तरच लाईक करा, आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल, आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, एकदा देवादेव महादेव संपूर्ण या देवांना निर्माण करणारे, संपूर्ण सृष्टी निर्माण करणारे महादेव आहेत प्रत्येक जीवाला, म्हणून तर देवादेव महादेव म्हटलं जातं. आणि देवादेव महादेव कैलासावरती होते आपले, माता पार्वती त्या ठिकाणी होती आणि त्या ठिकाणी शनिदेव गेले. आणि शनिदेव म्हणजे मित्रांनो न्याय देवता आहे, न्यायच करतात बरोबर, ते कुणी का असाना. आपण पाहतो की शनीची नजर फिरली तर राजाचाही रंक होतो. आता हे शनिदेव त्या ठिकाणी कैलासावरती गेले आणि महादेवांना त्या ठिकाणी शनिदेव म्हणाले की महादेवा, आज पहाटे तीन ते पाचची वेळ आहे म्हणले, तुमच्या राशीमध्ये मी येतोय, त्यामुळे तुम्ही जपून राहा म्हणले, काही कष्ट तुम्हाला भोगावे लागतील. आता महादेवांनी हे ऐकलं शनीचं बोलणं, महादेवांना राग आला हो. महादेव तर तसे दयाळू, परंतु महादेव त्या ठिकाणी शनीला म्हणाले तू विचार करू नकोस, ज्यानं हे विश्व निर्माण केलंय तो मी आहे, ब्रह्म विष्णू सगळ्यांना मी निर्माण केले आणि नंतर तू झालेला आहे आणि तू मला कष्ट देणार, तू जा तुझ्या जागेवरती. शनिदेव ऐकून त्या ठिकाणी निघून गेले. आता रात्र झाली, महादेव झोपले. महादेवांना तीनलाच जाग आली, म्हणली जर मला शनिदेवाच्या कष्ट झालं तर देव काय म्हणतील बा, असं व्हायला नकोय.
मग काय करावं? तर महादेव त्या ठिकाणी पाटेच उठले बघा आणि सरोवरामध्ये जाऊन त्या ठिकाणी पाण्यामध्ये जाऊन महादेव बसले. बर्फ बाजूला सारला आणि सरोवरामध्ये जाऊन बसले. पाण्याच्या खाली महादेव बसले. म्हणले इथं कसा काय शनी येतोय बघू. चार वाजल्या, पाच वाजल्या, दोन तासाचा काळ सांगितला होता, परंतु शनी त्या ठिकाणी आलेला नाही. म्हणले आता शनीचा वेळ निघून गेली, दोनच तास सांगितले, आपण बाहेर यावं. महादेव पाण्यातून बाहेर आले बघा, बर्फातून खाली. पाहतात तर काय, शनिदेव त्या ठिकाणी सरोवराच्या काठावरती बसलेले होते. आणि महादेव आणि शनिदेवाला म्हणाले, अरे शनी, तू सांगितल्याप्रमाणे तीन ते पाचची वेळ होती, परंतु मला कुठलंही कष्ट झालं नाही बघ. सगळ्यांच्या बरोबर तुझी नजर चालते, सगळ्यांच्या वरती तू न्याय देवता आहे, तू नजर टाकली तर राजाचा रंक होतो, परंतु माझ्या बाबतीत असं काय घडलं नाही. आता हे सगळं महादेवांचं बोलणं ऐकून शनिदेवाला हसायला आलं. हसू लागले शनिदेव. महादेव म्हणले, का रे शनिदेव हसतो? शनिदेव त्या ठिकाणी म्हणाले, भगवंता तुम्ही भोळा शिवशंकर आहे. बघा, महादेवांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं. आजही आपण म्हणतो का ना, एखादा व्यक्ती जर भोळा असेल, अरे बाबा तू शंकरासारखा भोळा आहे, भोळा शिवशंकर आहे. शनिदेवानं त्या ठिकाणी सांगितलं की भगवंता तुम्ही अखंड या विश्वाचे मालक आहात, परंतु तुम्ही मला निर्माण केले, हे न्याय देण्यासाठी निर्माण केले. ह्या दोन तासाचा काळात का होईना तुम्हाला बर्फामध्ये खाली जाऊन बसावं लागलं पाण्यात, हेच कष्ट होतं. देवादेव महादेवांनी स्मित हास्य केलं आणि शनिदेवाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. मित्रांनो लक्षात ठेवा, शनी हा न्याय देवता आहे. जे प्रारब्धात आहे ते भोगावंच लागतं. देवाला भोगावं लागलं, मग आपण काय हो? आणि मित्रांनो दुसरी गोष्ट आहे की मृत्यूची. लक्षात घ्या, ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू आहे. सगळी तारीख ठरलेली हो त्याच दिवशी. तुम्ही कुठं बी जा, या देशाच्या काय जगाच्या कोणाकोपऱ्यात जर गेला ना कुठे बी डॉक्टरकडं, तर मृत्यूपासून लपता येणार नाही. मृत्यू कुणालाही चुकवता आला नाही. तर मित्रांनो एकदा अशी घटना घडली. भगवान विष्णुदेव अखंड या विश्वाचं पालन करणाऱ्या त्यांना म्हणतात, रक्षण करणारा देवता त्यांना म्हणतात भगवान श्री हरी विष्णुदेव. आणि विष्णुदेवांचं वाहन म्हणजे गरुड. बघा आता गरुडाची आई आजारी होती भरपूर, आणि त्याच दिवशी गरुडाच्या आईचा मृत्यू होणार होता. फक्त एक तास बाकी होता. आता गरुडाला समजलं, गरुडाचा महाल होता मोठा, नागांचा राजा गरुड आईच्या प्रेमापोटी वाऱ्याच्या वेगानं आपल्या महालामध्ये गेला आणि आपल्या आईला त्या ठिकाणी उचललं त्या गरुडाने. म्हणला माझी आई मेली नाही पाहिजे, बघू यमराज कसा येतोय, लांब घेऊन जातो. लक्षात घ्या, प्रेम आहे शेवट या ठिकाणी. गरुडालाही सगळं अंतस्थ माहीत होतं, परंतु माया आहे शेवट. माया जाळापासून कुणीही चुकलं नाही बघा.
गरुडानं आपल्या आईला घेतलं, उंच अशा हिमालयाच्या टोकावरती एक गुफा होती की तिथं कुणीही जाऊ शकत नाही, ही गरुडाला माहिती. मित्रांनो, सगळ्यात उंच भरारी मारणारा पक्षी म्हणलं तर गरुड आहे बघा. आजही आपण म्हणतो का नाही, मार गरुडासारखी झेप. तसं मित्रांनो गरुड आपल्या आईला घेऊन उंच अशा हिमालयाच्या टोकावरती गुफेत गेला. आता गुफेत गेल्यानंतर आईला ठेवताच गरुडाचं लक्ष गेलं यमराजाकडं. यमराजाच त्या ठिकाणी उभा होता. आता गरुडाला पाहिल्यानंतर यमराजाने यावं आणि गरुडाचं पाय पकडावं, नतमस्तक झाला यमराजा गरुडाच्या पायाशी. आता गरुडाला आश्चर्य वाटलं की म्हटला उलट झालं, मी यमराजाच्या पाया पडाय पाहिजे पण यमराज माझ्या पाया पडतात का बरं, असं का? गरुडानं प्रश्न यमराजाला विचारला, तुम्ही इथं कसं? आता यमराजानं उत्तर दिलं, गरुडा, ज्यावेळी माणसाचा जन्म होतो त्याच वेळी त्याची मृत्यूची तारीख ठरलेली असते. कोणत्या जागेवरती त्या व्यक्तीचा मृत्यू होणार ही जागाही निश्चित असते, वेळही निश्चित असते, प्रत्येक मिनिट निश्चित असतो, वार असतो, सगळं निश्चित असतं. गरुडा, तुझ्या आईचा ज्या वेळेला जन्म झालेला होता ना त्यावेळेला मृत्यूचा दिवस आणि वेळ ही हिमालयाच्या गुफेतली होती रे. यमराजा त्या ठिकाणी सांगू लागला की गरुडा, मला काळजी पडली होती की तुझ्या आईचा मृत्यू या हिमालयाच्या टोकावरती कसा होईल, मला काळजी पडली होती, पण माझं काम तू केलंस की तुझ्या आईला हिमालयाच्या टोकावरती तू घेऊन आलास आणि याच ठिकाणी तुझ्या आईचा मृत्यू झाला आणि हे काम मला झालं, सोपं झालं. यमराजा त्या ठिकाणी सांगू लागला. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एकच घ्यायचंय की हा जीवन म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे आणि सुंदररित्या जीवन जगायला पाहिजे, कारण जन्म आपला झालेला आहे, आपला मृत्यू आपला होणार आहे. मृत्यू होणार आहे हा दिवस ध्यानात ठेवायचा, लक्षात घ्या. मृत्यू हा शब्द ध्यानात ठेवायचा की सगळं ठेवून आपला एक दिवस इथून निघून नक्की जायचंय आणि तशाच प्रकारे आपण जीवन जगायचे की जायचंय आपल्याला एक दिवस. फक्त या गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे आपल्या या ठिकाणी आणि आपल्याला एक दिवस निघून जायचे. त्यामुळं गर्व करू नका संपत्तीचा, गर्व करू नका बुद्धीचा, शक्तीचा, कशाचाच गर्व करू नका. भगवंताची सेवा करा आणि गोरगरिबांच्या वरती दया करावं, कारण ही संपत्ती ही कुणीही घेऊन जाणार नाही बघा. फक्त उपभोग घ्यायचा आहे आणि सगळं इथंच ठेवून माघारी जायचंय. हे सगळं निश्चित आहे, जागा मृत्यूची निश्चित आहे बघा सगळं. सुंदर अशी गोष्ट आवडली तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.